चला पुढे.
नाही, नाही, पगार पगार.
गेल्यावर आंघोळ आणि कपडे.
नाही, मग आजच्या आजच्या लावतो का आम्हाला पण काय नाही.
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती.
हा, थांबा थांबा, चालेल, चालू मीटिंग चालू आहे हॉटेल.
आणि आपण एक मुंबईकर आहे, मुंबईवर आपण लाईव्ह घेतो. आपण आज आहे गेटवे ऑफ इंडियाला आहे.
ताज हॉटेलच्या नाही, गेट ऑफ इंडिया.
तर बघा समोर गेटवे ऑफ इंडिया आहे, आपलं नावाजलेलं गेटवे ऑफ इंडिया ताजमहल hotel आहे हा.
गेट ऑफ इंडिया राईटला तो हॉटेल तिथे होतो आपलं.
500 रुपये मॅक्स ज्यादा आएगा.
तर आपण आज गेट ऑफ इंडियाला आपल्यावर आपले दोन मित्र पण आहे. तर बोललो चला आता आपण लाईव्ह काहीतरी घेऊया म्हणून आपण लाईव्ह घेऊया बोललो गेटवे ऑफ इंडियाला जाऊन. म्हणून बघा समोर ताजमहल हॉटेल आहे.
हा, चालेल.
तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे RAKESH MHETRE चॅनलवरती. आपण मुंबईवर लाईव्ह आहे. मुंबईला आपण गेटवे ऑफ इंडियाला आलेलो आहे.
लय गरम होतंय इथं.
हां, पाऊस पडलाय ना.
लय गरम होतंय.
तर बघा समोर ताज गेटवे ऑफ इंडिया आहे. हा गेटवे ऑफ इंडिया आहे आणि हा ताजमहल हॉटेल आपला आहे. तर बघा आपले दोन मित्र पण आपल्यावर आहे. आमच्या दोन गाड्या आल्या आहे आपल्या ताज हॉटेलजवळ. तर बोललो चला आपण आता काहीतरी लाईव्ह घेऊया म्हणून मी लाईव्ह घेत आहे गेटवे ऑफ इंडियावरना. तर माझी लाईव्ह घेतला जरा तो मध्ये अटकला वाटतं नंतर. तर बोललो तो बंद केला आणि परत आपला दुसरा लगेच लाईव्ह चालू केला परत. तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. आपल्या लाईव्हवर तुम्ही नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनल सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. आपल्या सुषमा आल्या, नमस्कार भाऊ, नमस्कार, लाईक डन. बघा ताई तुम्ही तर लगेच लवकर तुम्ही ओळखेल आपण कुठं आलोय. बघा हे आपलं मुंबईतलं फेमस, हे परत फेमस आपलं आहे मुंबईतलं. ताई लगेच ओळखेल कारण ताई मुंबईकर आहे. गेटवे ऑफ इंडिया बोलो ना. हा ताई मी गेटवे ऑफ इंडियाला आलोय माझ्या बॉसला घेऊन. तर बोलो चला आपण लाईव्ह घेऊया आपण आणि प्रयत्न करूया आपण एक ब्लॉग पण बनवायला छोटा जरा 5-6 मिनिटाचा. तर मी तो पण प्रयत्न करणार जमलं तर मला. मी ब्लॉग पण बनवणार आहे छोटा एक. तर टाईम मला भेटला ना तर ताई नक्की मी ब्लॉग पण बनवणार आहे.
तर आता मला इथं 1 ते 1.5 तास मला थांबायचं आहे गेटवे ऑफ इंडिया साईडला. तर मग आपण चला एक ब्लॉग पण छोटा बनवूया, प्रयत्न करूया ब्लॉग बनवायला. आणि ताई, तुमचा चाय नाश्ता झाला का नक्की सांगा. तर आपण ह्याच्या अगोदर पण एक लाईव्ह घेतला छोटा, त्यामध्ये अटकला, आपलं नेट गेला वाटतं. तर नेट गेल्यामुळे ते माझं थांबलं. तर मला मुलगा बोलला, पप्पा तुमचा थांबलं आहे लाईव्ह. तर मी परत तो कॅन्सल केला आणि परत ताई चालू केला. Thank you भाऊ, खूप दिवस झाले गेले नाही आम्ही. ताई या या, फॅमिली घेऊन या. सध्या ताई कसं आहे, आता पावसाचं वातावरण आहे ना, म्हणून आपल्याला कुठे जायला भेटत नाही लहान मुलांना आपल्या घेऊन. आणि आता शाळा पण चालू आहे मुलांची. आणि आपला एक रविवार असतो, तो रविवार आपला पूर्ण घरातच जातो. तर माझं पण तेच आहे, मला पण फॅमिलीला कुठे घेऊन जाता येत नाही. पण काय करणार, आपल्याला एक रविवार भेटतो आणि तो रविवार आपण पूर्ण घरीच असतो. मग घरामध्ये आपला टाईम पण लगेच निघून जातो. तर म्हणून बोलत चला आपण काय जाता. बघा, यांनी मासा पकडला वाटतं. बघा, हे मासे काढतात आहे.
आराम से भाई साहब.
तर बघा, हे मासा आला वाटतं.
अरे आला नहीं आला, वार लगा है.
पता नहीं यार.
वार लगा शायद से, उल्टा भाग रहा है, देखो एक बार. नहीं नहीं नहीं, हाँ उठा लो.
तर जवळ तर बघा मासा बघा, मस्त पकडला बघा. हे बघा, मस्त मासा बघा. हे बघा, छान किती मस्त मासा पकडला मोठा बघा. बघा किती छान मासा.
आवला
बघा
ही कुठली मच्छी आहे?
बघा, छान किती मासा पकडला बघा त्यांनी.
को भी कुछ नहीं मालूम पड़ा. नहीं लगा, मालूम पड़ा, लेकिन खींचने के बाद मालूम पड़ा.
वो उल्टा भाग रहा था, मेरे को लगा पूंछ पे वार लगा था उसके. हाँ वही, इसके लिए मेरे को लगा पूंछ पे लगा.
बघा किती मोठा मासा आहे बघा.
वैसा नहीं.
निकाल के दे जरा.
ये निकालेगा क्या?
मेरे को रुपये निकाल रहे हैं, पकड़ रहे, पकड़ के निकाल.
संभाल.
वो बहुत बुरी तरह वार हुआ तो ऊपर मका हड्डी रहते हैं ना.
तू जल्दी निकालता है ना.
बघा किती मोठा मासा भेटला बघा.
हड्डी पे वार लगा था ना.
ओके ताई, ओके. मग यांना मस्त मासे, दोन मासे भेटले आहे.
बघू शकता.
तर इथं मोठे मोठे आतमध्ये मासे पण असतात भरपूर. आणि वरती तर आपले आहेच पाण्याला. तर लाईव्हवाली सर्व सदस्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती, ज्याचं नाव आहे चॅनलचं RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. समोर बोटी पण आहे बघा. त्या सध्या आता बोटी पावसामध्ये बंद असतात. तर इथून तुम्ही अलिबाग, अलिफंटा, उरण यासाठी तुम्ही इथून जाऊ शकतात बोटीनी. आणि सध्या यांचं जास्त बोटी जात नाही ह्या इथून, कारण पावसामध्ये लोकांनी बंद ठेवलं असं बोटी. आणि बघा आपलं सर्वांचं लाडकं म्हणजे गेटवे ऑफ इंडिया आणि ताजमहल हॉटेल. तर सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. जे आपले लाईव्ह बघतात, तर नक्की आपला चॅनल आवडला, आपलं लाईव्ह आवडला तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईबर करा. कारण आपण एक मराठी युट्यूबर आहे, आपण मुंबईला राहायला, मुंबईला आपण खार खार अंड्या राहायला आहे. तर नक्की माझे चॅनल सपोर्ट करा आणि माझे जाऊन व्हिडिओ बघा. आपले शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतात, आपले ब्लॉग कमी असतात पण आपले शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असतात. नक्की तुम्हाला आपले शॉर्ट व्हिडिओ आवडेलच. आणि नक्की तुम्हाला आपले व्हिडिओ आपले आवडले तर त्याला लाईक करा आणि शेअर करा आणि त्याला सबस्क्राईबर करा. कारण आपण असं प्रयत्न करत असतो आपण दुसऱ्यांना हसवायला, म्हणून मी बोलतो ना, मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर लवकर लवकर तुम्ही माझं लाईव्ह बघता, आपल्या लाईव्हवर कमेंट पण करा, छान छान कमेंट करा. बघा आपला गेटवे ऑफ इंडिया आहे, तर तुम्हाला सर्वांना माहीत असेल हा गेटवे ऑफ इंडिया आणि आपला ताजमहल हॉटेल आहे. तर नक्की सांगा इथं कोण कोण येऊन गेलं आहे गेटवे ऑफ इंडियाला, ताजमहल हॉटेलजवळ कोण कोण येऊन गेलं आहे नक्की सांगा करून.
Bye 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 bye.
तर मी येतो, चला येतो 5 मिनिटात, येतो 5 मिनिटात. तर हे आपले मित्र चालले आता त्यांच्या गाडीजवळ, तर मी पण जाणार आहे. मी जरा बोललो एक छोटा पण एक ब्लॉग बनवूया, तर मी ब्लॉग बनवतो आणि मग आपले ज्योतिताई, ज्योतिताई जय शिवराय, जय शिवराय. ताई बघा आपण आज गेटवे ऑफ इंडियाला आलेलो आहे, ताजमहल हॉटेल आहे आणि आपला गेटवे ऑफ इंडिया आहे आणि बघा सर्व बोटी आहे. तर ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. सुषमाताई नमस्कार. सुषमाताई आपल्या गेलेल्या आहेत, त्या होत्या भरपूर उशीर, तर त्या गेलेल्या आपल्या लाईव्हवरनं आता. आणि ताई तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30, मी असतो तुम्ही. आणि बघा एक सुंदरशी बस बघा, मस्त की बघा कशी डबल डेकर बस आहे लाल. हे पण दाखवणार आहे माझ्या चॅनलवरती, मुंबई प्रवास चॅनल दाखवणार आहे मी आहे. लाईक डन, धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आणि ताई असाच सपोर्ट ठेवा आपल्या भावावरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30, मी असतो तुम्ही पण असायलाच पाहिजे. बघा किती सुंदरसं दृश्य, आता पाऊस पण येत जात आहे, तर मी माझ्यावर छत्री पण ठेवली आहे मी संगती, तर आपल्याला पाऊस आला आपण लगेच त्याचा आपण वापर करू शकतो. पाऊस पडतोय का दादा? हा ताई, रिमझिम पाऊस येत जातो येत जात आहे. हे बघा ना सर्व ओला आहे, पाऊस येत जात येत जात करत आहे. तर बोललो आपण चला छत्री घेऊन आपण फिरूया आणि आपण पुढे जाऊया. आपण पुढे पण तुम्हाला दाखवतो गेटवे ऑफ इंडिया. बघा ताजमहल आता हॉटेल आलेलं आहे. आपण एक छोटा ब्लॉग पण बघायला प्रयत्न करूया बनवायला. तर ब्लॉग आपला झाला तर बरंच होईल आपल्याला. आज जरा इथं आपण आलो तर आहे. तर आणि ताई तुमचा चाय नाश्ता झाला का नक्की सांगा ज्योती ताई. हे बघा हे मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया आणि ताजमहल हॉटेल. लाईव्हवरील सर्व सदस्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि मी हसतो तुम्ही पण हसायलाच पाहिजे.
तर बोललो आपण लाईव्ह काहीतरी वेगळंच दाखवूया आपण. जेवण झाले का नाही ताई? आपलं जेवण 1 वाजता होत असतं, नाही अजून. तर बोललो आपण आज लाईव्हवर काहीतरी वेगळंच दाखवूया. तर म्हणजे बोला आपल्याला आहे तर 1 तास तरी आपल्याला आहे गेटवे ऑफ इंडियाला. तर आपण चला लाईव्ह घेऊया बोललो आणि प्रयत्न भेटलाच तर आपण एक छोटा ब्लॉग पण बनवूया. तर बघा, हे आता आलंय बघा, आता हे आलंय ताज हॉटेल. मुंबईतला फेमस ताज हॉटेल आहे हा. मुंबईत एकदम फेमस आहे ताज हॉटेल. आणि बघा, हे आपलं हे गेटवे ऑफ इंडिया आहे. तर मी प्रयत्न करतो तेवढं जवळ जाऊन जरा आपलं एक छोटासा ब्लॉग बनवायला. आणि असाच सपोर्ट करा तुमच्या भावाला. त्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर चला सर्वांना मी बाय म्हणतो. आता जरा मला एक ब्लॉग बनवायचा आहे, मी ब्लॉग बनवायचा प्रयत्न करतो. तर आपण परत भेटूया संध्याकाळच्या लाईव्हला. तर आपण भेटूया परत संध्याकाळच्या लाईव्हला, ज्याचं नाव आहे आपल्या चॅनलचं RAKESH MHETRE 30. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर बाय भाऊ, भेटू नंतर परत, काळजी घ्या. हा ताई, मी जरा आता ब्लॉग बनवतो, जरा एक बघतो, प्रयत्न करतो, म्हणून मी तर लाईव्ह थांबवतो आहे. तर बघूया आता प्रयत्न करूया आपण ब्लॉग बनवायला. नक्की तुम्हाला माझा ब्लॉग आवडेलच. हा, तर चला बाय सर्वांना. बघा आपलं हे ताज हॉटेल आणि ह्या गेटवे ऑफ इंडिया. तर मी प्रयत्न करतो जरा एक ब्लॉग बनवायला. ह्या बोटी पण आहे. तर चला सर्वांना बाय बाय. आपण परत रात्री 9च्या लाईव्हवर भेटूया. बाय बाय सर्वांना.
क्या क्या? अरे यार.